नमस्कार शेतकरी मित्रांनो. भारतीय शेती क्षेत्राला बळकटी देण्यासाठी आणि शेतकऱ्यांच्या आर्थिक सक्षम करण्यासाठी केंद्र सरकारने सुरू केलेली पंतप्रधान किसान सन्मान निधी योजना आज देशातील कोट्यवधी शेतकऱ्यांसाठी आशादायी ठरत आहे. तर शेतकरी मित्रांनो, या महत्त्वाकांक्षी योजनेचा 19वा हप्ता येत्या 25 फेब्रुवारी 2024 रोजी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार असल्याची घोषणा केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी नुकतीच केली आहे. पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत प्रत्येक पात्र शेतकरी कुटुंबाला वार्षिक 6,000 रुपयांचे आर्थिक सहाय्य दिले जाते. ही रक्कम तीन समान हप्त्यांमध्ये प्रत्येकी 2,000 रुपये याप्रमाणे थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा केली जाते. तर शेतकरी मित्रांनो, या योजनेची सर्वात महत्त्वाची वैशिष्ट्ये म्हणजे पारदर्शकता आणि थेट लाभ हस्तांतरण DBT पद्धतीचा वापर. यामुळे मध्यस्थांचा हस्तक्षेप टाळला जातो आणि शेतकऱ्यांना त्यांच्या हक्काचे पैसे संपूर्णपणे मिळतात. आगामी 19व्या हप्त्याचे वितरण पंतप्रधान नरेंद्र मोदी बिहार राज्यातून करण्यात येत आहे. तर शेतकरी मित्रांनो, या हप्त्यासाठी पात्र ठरण्यासाठी शेतकऱ्यांनी काही महत्त्वपूर्ण बाबींची पूर्तता करणे आवश्यक आहे. eKYC अद्ययावत असणे, बँक खाते सक्रिय असणे, आधार कार्ड, बँक खाते यांची योग्य लिंकिंग, योजनेच्या पोर्टलवर नोंदणी पूर्ण करणे असणे. SMS alert: प्रत्येक हप्ता जमा झाल्यावर लाभार्थ्यांच्या SMSद्वारे सूचना. बँक शाखा: थेट बँकेत जाऊन खात्याची तपासणी, ऑनलाईन बँकिंग, नेट बँकिंग किंवा मोबाईल बँकिंगद्वारे व्यवहाराची तपासणी. PM किसान पोर्टलवर अधिकृत वेबसाईटवर लाभार्थी स्थिती तपासणी. योजनेची यशस्वी वाटचाल: आजपर्यंत या योजनेअंतर्गत 18व्या हप्त्याचे यशस्वी वितरण पूर्ण झाले आहे. मागील हप्ता 18वा 5 ऑक्टोबर रोजी वितरित करण्यात आला, ज्यामुळे लाखो शेतकरी कुटुंबांना मोठा दिलासा मिळालेला आहे. योजनेच्या सुरुवातीपासूनच शेतकरी मित्रांनो, आत्तापर्यंत देशभरातील शेतकऱ्यांना या योजनेचा मोठा फायदा झालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.